समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
1949 बुद्धिस्ट टेम्पल ऍक्ट रद्द करावा, महाबोधी महाविहार बुद्धगया, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी महू व दीक्षाभूमी नागपूर या सर्व धार्मिक स्थळांचे व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे सुपूर्द करण्यात यावे या मागणीसाठी the Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दल प्रमुख डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाविहार बुद्धगया आंदोलनाचे जनक अनागरिक धम्मपाल यांची जयंती आणि सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त महाराष्ट्रभरातील जिल्हाधिकारी कार्यालयांवर एकाच वेळी आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. 17 सप्टेंबर रोजी सांगली येथेही या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने आंबेडकरी समाज, भिक्खू संघ, श्रामणेर बौद्धाचार्य, उपासक उपासिका, विविध बुद्ध विहारे, बहुजन समाजातील संघटना व महिला कार्यकर्त्या सहभागी झाल्या. यावेळी आंदोलक वक्त्यांनी प्रशासनाला इशारा दिला की वरील मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडले जाईल व त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील. यावेळी जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, कमलताई खांडेकर, संजय कांबळे, किशोर आढाव, सुरेश कांबळे, विशाल मोहिते, दत्तात्रय मोहिते, उल्काताई तामगावकर, सुनील खांडेकर, प्रशांत वाघमारे, संजय भूपाल कांबळे, जगदीश कांबळे, युवराज कांबळे, दीपक कांबळे, सुधीर कोलप, ऋषिकेश माने, पवन वाघमारे, दिलीप थोरवत, दिनेश लोखंडे, नितीन सोनवणे, विनायक मोरे, हिरामन भगत, शिराराणी कांबळे, जयाताई लोखंडे, सुनीता कामत, प्रिया कांबळे, दीपाली कांबळे, जितेंद्र कोलप, रतन तोडकर, चांगदेव कांबळे, सुहास कांबळे आदींसह जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधील मोठ्या संख्येने धम्म उपासक, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
रुपेश बंडोपंत तामगावकर, सांगली जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य संघटक. आज 17 सप्टेंबर हा अनागरिक धम्मपालांचा जन्मदिवस आहे. तो जगभर पाली भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. याचं औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा ही भारतातल्या तमाम बौद्धांची मातृसंस्था आहे. त्या संस्थेच्या विद्यमानं संपूर्ण देशभर प्रत्येक कलेक्टर ऑफिसवर आमचे जन आक्रोश आंदोलन चालू आहे. याचा एक भाग म्हणून सांगली जिल्हा कार्यालयावर आम्ही हे आंदोलन करत आहोत. आमची मुख्य मागणी तीन आहेत. त्यातली पहिली मागणी जी आहे ते महाबोधी विहाराचं जे व्यवस्थापन आहे ते 9 सदस्यांचं व्यवस्थापन आहे. या 9 सदस्यामध्ये 4 बौद्ध सदस्य आहेत, 4 हिंदू आहेत व एक पदसिद्ध गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत, त्याच्यामध्ये पण अशी अट घातलेली आहे की गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हिंदू असतील तरच ते सदस्य म्हणून राहतील, तरच त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेता येतील. ते बिगर हिंदू असतील तर त्यांना कोणताही अधिकार राहणार नाही. त्यामुळे मेजॉरिटी ही 5 हिंदूंची होते आणि मायनॉरिटी ही 4 बौद्धांची होते. मिटिंग बोलवताना सुद्धा हे 4 बौद्धांना बोलवत नाही, यांचे हे 5 लोक बोलवतात, मिटिंग घेतात, निर्णय घेतात आणि कामकाज करतात. खरं म्हणजे हे भारतीय संविधानातील अनुच्छेद 25चं उल्लंघन आहे. अनुच्छेद 25 प्रमाणे आम्हाला धार्मिक स्वातंत्र्य आहे. अनुच्छेद 26 प्रमाणे धार्मिक संस्थांचं जे व्यवस्थापन आहे त्याच धर्माच्या समूहाला ते व्यवस्थापन करता येतं. आणि अनुच्छेद 29 नुसार सांस्कृतिक हक्क जे आहेत ते सांस्कृतिक हक्क देखील त्या समूहालाच आहे. परंतु या ठिकाणी सगळ्याच नियमाचं उल्लंघन होत असून आमच्यावर अन्याय होत आहे. गेले 130 वर्ष हे आंदोलन चालू आहे. हे आंदोलन अनागरिक धम्मपाल यांनी चालू केलेलं आहे. आज तागायत हे आंदोलन चालू आहे. खरं म्हणजे BT act 1949 हा जो ॲक्ट आहे तो भारतीय संविधान लागू व्हायच्या अगोदरचा ॲक्ट आहे. हा ॲक्ट भारतीय संविधान लागू ऑटोमॅटिक तो कॅन्सल होतो, परंतु तिथल्या व्यवस्थापनाने केवळ दांडगावा करून, मनुष्यबळाचा वापर करून त्या कायद्याच्या आधारे तिथलं व्यवस्थापन त्यांनी हातात घेतलेलं आहे. जगभरातला बौद्ध उपासक त्या ठिकाणी येत असतो, जगभरातून लाखो आणि कोटी रुपयाचे धम्मदान देत असतो. हे भारतामध्ये बौद्ध विहारांचा विकास होण्यासाठी, बौद्ध समाजाची प्रगतीसाठी हे धम्मदान असतं. परंतु हे जे काय मनुवादी वर्चस्व आहे, हे वर्चस्व बौद्धांच्या कल्याणासाठी, बौद्धांच्या विकासासाठी हे निधी न वापरता ते इतर मार्गाने तो निधी हडप करतात. हे थांबण्यासाठी आज आमचं आंदोलन फेब्रुवारीपासून चालू झालेलं आहे. फेब्रुवारीमध्ये पहिला टप्पा झालेला आहे. हा जो टप्पा आहे दुसरा आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये आम्ही 1 महिन्याची त्यांना मुदत देणार आहे. 1 महिन्यामध्ये जर सरकारने याच्यावर निर्णय नाही घेतला तर तिसऱ्या टप्प्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नातू आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर यांचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढचं आंदोलन चालू करणार आहोत. धन्यवाद.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.